नमस्कार मंडळी, मी उदय मोंडे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, सध्या मी कोकणामध्ये आहे. तर आता सध्या कोकणामध्ये गणेशोत्सव जोरदार चालू आहे. तर कोकणामध्ये गणेशोत्सव गौरी गणपती सणाला टिपरी नृत्य सादर केलं जातं. तर ते आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, कोकणामध्ये प्रथा आहे, ज्या दिवशी गौराई विराजमान होतात, गौराई येतात, तर त्या रात्री पूर्ण रात्र आपण जागरण करायचं असतं. त्या दिवशी टिपरी नृत्य, ढोल नृत्य, लाकडी नृत्य केलं जातं. तर असंच एक आपण आज लोकनृत्य पाहणार आहोत, टिपरी नृत्य. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा.
ऋषी मुनी साधू संत ज्ञानी झाले ओ पंडित. ऋषी मुनी साधू संत ज्ञानी झाले ओ पंडित. आज पूजाया गणाला शुभ कार्य हे वंदित. आज पूजाया गणाला शुभ कार्य हे वंदित. ऋषी मुनी साधू संत ज्ञानी झाले ओ पंडित. ऋषी मुनी साधू संत ज्ञानी झाले ओ पंडित. आज पूजाया गणाला शुभ कार्य हे वंदित. आज पूजाया गणाला शुभ कार्य हे वंदित. गणेश देवाचे हे रूप किती दिसते सुंदर. गणेश देवाचे हे रूप किती दिसते सुंदर. आज पूजाया गणाला शुभ कार्य हे वंदित. आज पूजाया गणाला शुभ कार्य हे वंदित. ऋषी मुनी साधू संत ज्ञानी झाले ओ पंडित. ऋषी मुनी साधू संत ज्ञानी झाले ओ पंडित. आज पूजाया गणाला शुभ कार्य हे वंदित. आज पूजाया गणाला शुभ कार्य हे वंदित. गौराई मातेचे हे रूप किती दिसते सुंदर. गौराई मातेचे हे रूप किती दिसते सुंदर. आज पूजाया गणाला शुभ कार्य हे वंदित. आज पूजाया गणाला शुभ कार्य हे वंदित. ऋषी मुनी साधू संत ज्ञानी झाले हो पंडित. ऋषी मुनी साधू संत ज्ञानी झाले हो पंडित. आज पूजाया गणाला शुभ कार्य हे वंदित. आज पूजाया गणाला शुभ कार्य हे वंदित. मी कुंभवडे गावाची, मी बानेवाडीची. मी कुंभवडे गावाची, मी बानेवाडीची. आले आले मी धावूनी गांगो देवाच्या चरणी. आले आले मी धावूनी गांगो देवाच्या चरणी. मी कुंभवडे गावाची, मी बानेवाडीची. मी कुंभवडे गावाची, मी बानेवाडीची. आले आले मी धावूनी देवाच्या चरणी. आले आले मी धावूनी देवाच्या चरणी. बेलपत्र मी वाहिते गांगो देवाच्या चरणी. बेलपत्र मी वाहिते गांगो देवाच्या चरणी. आले आले मी धावूनी गांगो देवाच्या दर्शनी. आले आले मी धावूनी गांगो देवाच्या दर्शनी. मी कुंभवडे गावाची, मी बानेवाडीची. मी कुंभवडे गावाची, मी बानेवाडीची. आले आले मी धावूनी गंगोदेवाच्या चरणी. आले आले मी धावूनी गंगोदेवाच्या चरणी. दुर्वापत्र मी वाहिते गणेश देवाच्या चरणी. दुर्वापत्र मी वाहिते गणेश देवाच्या चरणी. आले आले मी धावूनी गणेश देवाच्या दर्शनी. आले आले मी धावूनी गणेश देवाच्या दर्शनी.
मी कुंभवडे गावाची, मी बाणेवाडीची, मी कुंभवडे गावाची, मी बाणेवाडीची. आले आले मी धावूनी गंगोदेवाच्या चरणी. आले आले मी धावूनी गंगोदेवाच्या चरणी.
हळद कुंकू मी वाहिते गौराई मातेच्या चरणी. हळद कुंकू मी वाहिते गौराई मातेच्या चरणी. आले आले मी धावूनी गौराई मातेच्या दर्शनी. आले आले मी धावूनी गौराई मातेच्या दर्शनी.
मी कुंभवडे गावाची, मी बाणेवाडीची, मी कुंभवडे गावाची, मी बाणेवाडीची. आले आले मी धावूनी गंगोदेवाच्या चरणी. आले आले मी धावूनी गंगोदेवाच्या चरणी.
आणि जर का तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर का कोणी चॅनलवर नवीन असेल, व्हिडिओ पाहत असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि असाच सपोर्ट राहू द्या. धन्यवाद.